नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण मोड आलेल्या मटकीची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर आपण आता तयारीला लागू. यासाठी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ती एका पातेल्यामध्ये टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि दोन मिनटं तशीच ठेवणार आहे. त्याच्यामुळे काय होतं तर थोडीशी जरा मऊ होते. आता मी त्याच्यात अर्धा तांब्या पाणी ओतून ठेवत आहे. त्यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. लसूण घ्यायचा आहे आणि बारीक असा आपल्याला लसूण कट करून घ्यायचा आहे. लसूण हा खूप छान लसणामुळे ह्याला फ्लेवर येतो आणि चव पण खूप छान लागते. मोड आलेल्या मटकीमध्ये रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचे प्रमाण असते. मोड आलेल्या मटकीमुळे शरीराला खूप आवश्यक असे फायदे होतात. हृदय निरोगी ठेवते. मोड आलेली मटकी बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून रक्ताभिसरण सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्यानंतर मी मटकी पण चिरलेली आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तसेच मोड आलेल्या मटकीचे जेवढे फायदे सांगावे तितके कमी आहेत. त्वचा आणि केसांसाठी ही फायदेशीर असते. मोड आलेले मटकीमध्ये असलेले पोषक तत्व त्वचेला आणि केसांना देखील फार फायदेशीर असतात. आता आपल्याला ही मटकी एका वाटीत काढायची आहे आणि त्याच्यामुळे काय होतं तर त्याचं थोडं पाणी नितळतं. मटकी ही फक्त भाजी किंवा उसळ करण्यापुरतीच मर्यादित नाही, तर त्याच्या शरीराला अनेक फायदेही होतात. मटकी खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते. आता आपल्याला मी लोखंडी तव्यामध्ये मी मोड आलेली मटकी करणार आहे. त्यासाठी तवा गरम झाला की मी त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे आणि तेल गरम झाले की आपल्याला फोडणी टाकायची आहे. त्यामध्ये सुरुवातीला मोहरी, जिरी, त्यानंतर मी आपण बारीक चिरलेला असं लसूण होता तो टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचा आहे. नंतर आपण हळद टाकून घेऊया. त्यानंतर मी मिरची टाकलेली आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि ही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खमंग असा फोडणीचा वास येत आहे. त्यानंतर आपल्याला मोड आलेली मटकी आहे ती ह्याच्यात टाकायची आहे आणि उलताण्याने आपल्याला हे हलवायचे आहे.
मोड आलेली मटकी खाण्याचे खूप फायदे आहेत. मोड आलेली मटकी पचनासाठी पण हलकी असते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. आता त्याच्यामध्ये वरून पण थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे या मोड आलेल्या मटकीच्या भाजीमध्ये. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, जो मी शेंगदाणे बारीक गॅसवर खरपूस असे भाजून घेतले होते, त्याचा मी मिक्सरमधून कूट केले मिक्सरमधून कूट बनवला आहे आणि टाकला आहे. चवीनुसार मिठाचे पण आपल्याला प्रमाण कमी जास्त करायचं आहे आणि नंतर उलटण्याने आपल्याला व्यवस्थित असं सर्व साहित्य मोड आलेल्या मटकीला लागेल असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मोड आलेल्या मटकीमुळे पचनक्रिया सुधारते, पचनासाठी हलके असल्याने ती पचनक्रियेत सुधारणा करते आणि गॅस, अपचन यासारख्या समस्यांपासून आराम भेटतो. मोड आलेल्या कडधान्य कडधान्य त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य येतात, त्यांच्यामध्ये ना व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि इतर पोषक तत्वे असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तसंच वजन कमी करण्यासही मोड आलेल्या मटकीचा फार महत्त्वाचा रोल असतो. मोड आलेली मटकी फायबरचे प्रमाण जास्त असते. आता आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये वाफ राहण्यासाठी एक प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटमुळे काय होतं, वाफ आतल्या आत राहते आणि त्याच्यामुळे मटकी फार चांगली वाफेवर शिजते. आणि अधूनमधून आपल्याला चेक करायचं आहे ती व्यवस्थित झाली का नाही, म्हणजे त्याच्यातलं पाणी जर आटलं नसेल तर थोडंसं उलटण्याने वर खाली करायचं आहे आणि नसेल तर अजून पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यावर का नाही प्लेट झाकून ठेवायची आहे. वाफेवर खूप छान अशी ही भाजते. आणि मोड आलेल्या मटकीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने ती जास्त वेळ आपल्याला पोट भरल्यासारखे ठेवते आणि भूक कमी करते, ज्यामुळे वजन होण्यास फार मदत होते. आता आपण ह्याच्यावर प्लेट झाकून ठेवायची आहे आणि एक पाच मिनिटांनी ही प्लेट काढल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली मटकीची भाजी बनवून तयार आहे. आमची रेसिपी कशी वाटली? जर आमची रेसिपी तुम्ही नव्याने आता एका प्लेटमध्ये मी सर्व करून दाखवते. तुम्ही आमची रेसिपी जर पहिल्यांदा पाहत असेल तर आमच्या रेसिपी आणि आमच्या चॅनलला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही पण ह्या पद्धतीची मटकी बनवा, चवीला खूप छान असते आणि पौष्टिक असते. धन्यवाद.